बारामती म्हटलं की शरद पवार, पण शरद पवारांच्या नंतरही कुणीतरी दादा आहे जो दादा पवारांचा वारस असं म्हणता येईल. अजितदादा, रोहितदादा, पार्थदादा, जयदादा आणि आता युगेंद्रदादा. बारामतीच्या पवार कुटुंबात एकामागून एक येणाऱ्या दादांची ही लाईन वाढतच चालली. यातले जयदादा आणि पार्थदादा अजित पवार गटातील, तर रोहित आणि युगेंद्र हे शरद पवार गटातील. बारामतीच्या राजकारणात आधी कसं सगळं टप्प्याटप्प्यानं व्हायचं, दिल्लीच्या राजकारणात ताईंनी लक्ष घालायचं तर राज्याचं सगळं राजकारण दादा बघणार. पण या सगळ्यात राष्ट्रवादीत दोन गट पडतात काय आणि एकामागून एक पवार कुटुंबातील नवे चेहरे राजकारणात उडी घेतात काय? पवार कुटुंबातच नव्या दमाचे पाच ते सहा दादा सध्या राजकारणात ऍक्टिव्ह असल्यामुळं येणाऱ्या काळात बारामतीचा दादा कोण बनतोय? शरद पवार, अजितदादा आणि सुप्रिया सुळे यांच्यानंतर पवार कुटुंबाचा वारसा नक्की कोणत्या दादांकडे शिफ्ट होऊ शकतो? नव्याने राजकारणाच्या रिंगणात आलेल्या या दादांचे प्लस मायनस काय आहेत आणि या सगळ्यांचा पवार कुटुंबावर कसा इम्पॅक्ट पडू शकतो याचाच हा घेतलेला आढावा. नमस्कार मंडळी, मी आकाश पाटील आणि आपण पाहत आहात Adhunik Kesari. मंडळी, बारामतीच्या या पवार कुटुंबातच पहिला दादा आहे तो रोहित दादा. शरद पवारांच्या राजकारणाकडे बघत पॉलिटिक्समध्ये उतरलेले दादा म्हणजेच रोहित दादा. Rohit Pawar हे शरद पवारांचे सख्खे भाऊ अप्पासाहेब पवार यांचे नातू. रोहित पवारांची राजकीय कारकीर्द बारामतीतूनच सुरू झाली. दोन हजार सतरामध्ये पुणा जिल्हा परिषदेचे ते सदस्य बनले. त्यांचा झेडपी मतदारसंघ बारामतीतला शिरसुफळ हा होता. मात्र दोन वर्षांनी आलेल्या म्हणजेच दोन हजार एकोणीसच्या विधानसभा निवडणुकीत त्यांनी मोठी रिस्क घेतली आणि आमदारकीसाठी मतदारसंघ निवडला तो दुष्काळी कर्जत जामखेडचा. इथले विद्यमान खासदार आणि तेव्हाचे कॅबिनेट मंत्री असणाऱ्या भाजपच्या राम शिंदे यांचा पराभव करत रोहितदादा जायंट किलर ठरले आणि मोठ्या दिमाखात आमदार झाले. प्रतिकूल परिस्थितीत विजय खेचून आणायचा ही पवारांची प्रवृत्ती रोहित पवारांनी यावेळेस दाखवली होती. शरद पवारांनी आपलं नेतृत्व महाराष्ट्रभर आणि विविध क्षेत्रात पसरवलं, तसंच Rohit Pawar करतायत. मग त्यासाठी राज्यभर फिरणं असो, पत्रकारांशी मैत्री करणं असो, कलाकारांना भेटणं असो इत्यादी गोष्टी ते करतात. राजकारणाच्या पलीकडच्या क्षेत्रातही स्वतःला जोडून घेणं ही पवारांची शैली त्यांनी आत्मसात केली. शिक्षण आणि रोजगारांच्या संबंधीचे प्रश्न असो की एम I D सीचा मुद्दा, Rohit Pawar यांनी पहिल्याच टर्ममध्ये स्वतःला स्टेट लेव्हलचा नेता बनवण्यासाठी विविध डावपेच वापरले आणि आता त्यात त्यांना यश येताना दिसतंय. Rohit Pawar हे पक्षफुटीनंतर दुसऱ्यांच्या गोटात गेल्यावर आपलं नेतृत्व सिद्ध करायला रोहित दादांना आणखीनच संधी मिळाली. अजित पवार, छगन भुजबळ ते प्रफुल्ल पटेल यांच्यासारख्या पहिल्या फळीतील नेत्यांना ते खडे बोल सुनावू लागले.
रोहित पवारांच्या राष्ट्रवादीत त्यांचं वजन वाढलंय. लोकसभेच्या प्रचारात त्यांनी शरद पवारांच्या खांद्याला खांदा लावून केलेल्या प्रचारामुळे आणि तब्बल आठ जागा जिंकल्यामुळे येणाऱ्या काळात रोहितदादांचं मोठं फ्युचर आहे. दोन हजार पन्नास पर्यंत महाराष्ट्र राज्याचे मुख्यमंत्री बनण्याचं स्वप्न रोहितदादा बाळगून आहेत अशी चर्चा आहे. त्यामुळे हा पक्षातील फुटाफुटीचा सगळा खेळ रोहितदादांच्या पथ्यावर पडलं असं म्हणायला हरकत नाही. बारामतीच्या राजकारणातील दुसरा दादा आहे तो पार्थ दादा. अजितदादांचे पुत्र पार्थ दादा यांच्या राजकारणाची सुरुवात पराभवापासूनच झाली. मागचा पुढचा कुठलाही राजकीय अनुभव नसताना Parth Pawar यांना मावळमधून दोन हजार एकोणीसचं लोकसभेचं तिकीट देण्यात आलं. अजितदादांनी संपूर्ण ताकद लावून Parth Pawar यांचा दारुण पराभव झाला. पवार कुटुंबातील हा पहिलाच पराभव असल्यानं या धक्क्यातून कुणीही लवकर सावरू शकलं नाही. अजितदादा पार्थ पवारांकडे आपला राजकीय वारस म्हणून पाहतात, मात्र त्यांच्या पाल पॉलिटिकल लॉन्चिंगचा प्रयोगच फसल्यानं अजितदादांवर बरीच टीकाही झाली. एकदा खासदारकीला पडल्यावर मात्र राजकारणात फारसे काही दिसले नाहीत. नाही म्हणायला महाविकास आघाडीचं सरकार असताना तत्कालीन गृहमंत्री अनिल देशमुख यांना अभिनेता सुशांत सिंग राजपूतच्या मृत्यूची सीबीआय चौकशी करावी म्हणून लिहिलेल्या पत्रामुळं ते एकदा फोकसमध्ये आले होते. त्यांच्यावर Parth Pawar यांच्या मताला कवडीची किंमत नाही, ते अपरिपक्व आहेत असं म्हणत स्वतः शरद पवारांनीच आपल्या नातवाला निकालात काढलं होतं. त्यानंतर राम मंदिरापासून अनेक महत्त्वाच्या राजकीय मुद्द्यांवर Parth Pawar यांनी घेतलेल्या भूमिकेमुळं बराच गोंधळ उडाला. पवार कुटुंबातच विरोध होता, पण ते सोशल मीडियावर जग जाहीर करायला Parth Pawar यांनी सुरुवात केली. तेव्हा रोहित पवार कुटुंबात कुठेतरी विस्तव आहे याची जाणीव व्हायला सुरुवात झाली. नंतर अजितदादांनी जेव्हा पक्ष फोडला तेव्हा Parth Pawar पुन्हा एकदा चर्चेत आले. प्रचार सभांना आणि विविध ठिकाणच्या कार्यकर्त्यांना भेटीगाठी सुरू झाल्या. त्यांना सरकारकडून वाय प्लस सुरक्षाही देण्यात आली. बारामतीतून आपल्या आईला निवडून आणण्यासाठी Parth Pawar फ्रंटला आले होते. मात्र हे सगळं करूनही निकाल उलटा लागला आणि सुप्रियाताई निवडून आल्या. मात्र असं असलं तरी येणाऱ्या विधानसभेत अजितदादा पार्थ पवारांसाठी काही नवा विचार करू शकतात अशी चर्चा सध्या राजकीय वर्तुळात आहे. बारामतीच्या राजकारणातील तिसरा दादा अर्थात युगेंद्र दादा. तसं पाहायला गेलं तर राष्ट्रवादी फुटल्यावर बारामतीमधून सुप्रिया सुळे विरुद्ध सुनेत्रा पवार अशा पवार कुटुंबातील सामन्यांची घोषणा झाली तेव्हा Yugendra Pawar हे नाव सर्वात पहिल्यांदा मीडियासमोर आलं. शरद पवारांची भेट घेऊन राजकारणात ॲक्टिव्ह झाले. बारामती लोकसभा मतदारसंघाचे सुप्रियाताईंच्या प्रचाराची सगळी धुरा त्यांनी स्वतःच्या खांद्यावर घेतली होती. घोंगडी बैठकांपासून गाव दौऱ्यापर्यंत बारामती आणि परिसरात त्यांनी चांगला कनेक्ट वाढवला. अजित पवार यांचे धाकटे बंधू श्रीनिवास पवार यांचे ते चिरंजीव.
Yugendra Pawar हे स्वभावानं अत्यंत शांत, संयमी आणि मितभाषी आहेत. शर्वी अॅग्रोचे सीईओ, बारामतीच्या विद्या प्रतिष्ठानचे खजिनदार तर बारामती तालुक्या कुस्तीगीर संघाचे अध्यक्षही असल्यानं वय लहान असलं तरी त्यांच्या लोकांच्यातील कनेक्ट हा सुरुवातीपासूनच राहिलाय. बारामती मतदारसंघात त्यांनी केलेले वादळी प्रचारामुळे अजितदादांवर प्रचाराचे सांगता सभेतून युगेंद्र पवारांवर टीका करण्याची वेळ आली. पण आपल्याला टार्गेट केलं जात असलं तरी त्यांनी संयम कायम ठेवला. त्यांनी केलेले मोर्चे बांधणीचं यश म्हणून की काय सुप्रियाताई निवडून आल्या. अर्थात सगळ्यांमागे Yugendra Pawar यांचा एक राजकीय उद्देश आहे, तो म्हणजे बारामती विधानसभेचा. बारामती विधानसभेला अजितदादांच्या विरोधात शरद पवार गटाकडून आमदारकीच्या मैदानात उतरेल असा सध्या एकही तगडा उमेदवार नाही. अशा वेळेस बारामतीची विधानसभा Yugendra Pawar विरुद्ध अजित पवार अशी होईल अशी चर्चा आता पुऱ्या पंचक्रोशीत होऊ लागली. Yugendra Pawar यांनी विधानसभेसाठी आपल्या प्रचाराचा नारळ फोडलाय. बारामती विधानसभेत अजितदादांना हरवून जायंट किलर ठरायचं असा जणू त्यांनी चंग बांधलाय. त्यामुळं बाकी दादा जाऊ द्या, पण जर Yugendra Pawar यांनी ठरवलं ते केलं तर यामुळं डायरेक्ट अजित पवारांच्या राजकारणाला नख लागू शकतं. त्यामुळं पवार कुटुंबातील राजकारणात हातपाय मारणाऱ्या या दादांपैकी येत्या काळात कोण कुणाला वरचढ ठरेल हे आताच सांगता येणं तसं जरा जास्तच अवघड होईल. बाकी तुम्हाला काय वाटतं, राष्ट्रवादीचा पुढचा दादा कोण असेल? Rohit Pawar, Yugendra Pawar? तुम्हाला काय वाटतं? तुमचं मत आम्हाला कमेंट करून नक्की कळवा. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा आणि जास्तीत जास्त शेअर करा आणि आमच्या Adhunik Kesari या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.